दोन कोवळ्या जीवासह मातेची गळफास घेऊन आत्महत्या. सोलापूर शहरातील मुळेगाव रोडवर सर्वोदय नगरात राहत्या एका घरात महिलेने आपल्या दोन्ही जीवांना गळफास देऊन नंतर स्वतः आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार दुपारी उजेडात आला. स्नेहा संतोष चिल्लाळ वयवर्ष 28, संध्या संतोष चिल्लाळ वयवर्ष 11, मनोज कुमार संतोष चिल्लाळ वयवर्ष 7 या तिन्ही मायलेकांचे मृतदेह घरात छताला साडीच्या साह्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. दुपारी स्नेहा हिचा पती संतोष चिल्लाळ घरी परतला तेव्हा हा धक्कादायक प्रकार निदर्शनास आला. या घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी तात्काळ सर्वोदय नगरात धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. MIDC police ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. या घटनेचं निश्चित कारण समजू शकलं नाही.